व्हिडिओ बघताय आमच्या.
तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हा हा ना, हे आमचे खास आहेत, तर पाय नको पडू.
धन्यवाद धन्यवाद काका. आम्ही बाहेर आलतो आणि ते काका भेटलेले आम्हाला. तर नक्की ऐका सगळ्यांनी ते काका काय बोलतात है ना, नक्की ऐका. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की दा- का ते काका कसे बोलले आणि कसे नाही. तर खरंच खूप छान. तर काकाचं बोलणं पूर्ण ऐका आणि ते काय म्हणतात ती बघा. हो बघा पण ऐका पण. खूप छान वाटतं काकांशी बोलून. आणि तुम्ही पण नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि काका काय म्हणतात ते ऐका. काकांचं बोलणं खूप छान, गप्पा मारतात काका आणि त्यांचा आवाज पण एवढा छान आहे आणि गाणे पण एवढा मस्त मस्त गाणे गातात ते.
येस. जे जुने जुने गाणे भरपूर छान गातात.
राजेश खन्नाचे जुने गाणे तर एकदम छान पैकी येतात त्यांना.
कारण मी ऐकलेले आहेत मध्ये अ, त्यातला व्हिडिओ काढायला तर नक्की अ, अ,
आणि ते काका काय म्हणतात ते बघा पूर्ण व्हिडिओ बघून आणि नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
धन्यवाद.
हं?
आधार आहे. आम्ही आलो तिकडं आणि काका व्हिडिओ बघतात आणि ते बोलतात.
हा, न हे सांगा का त्यांना आमची गाणी तुम्ही कुठं व्हिडिओ बघतात.
काका पूर्ण व्हिडिओ बघतात आमचे आणि खरंच मला तर खूप खुशी झाली काकांना भेटून.
इकडे या.
बोला हो. बोला काका, काय म्हणतात तुम्ही, कसं वाटतं व्हिडिओ?
काय एकदम फर्स्ट क्लास त्यांचा, म्हणजे काय त्यांचे जे वाक्य आहेत, वाक्यरचना आहे आणि सर्व म्हणजे बोलतात, ऍक्टिंग करतात, भारी करतात.
हा हा धन्यवाद धन्यवाद. आणि खरंच मला वाटलं नव्हतं आणि काका आमचे व्हिडिओ बघतात, मला वाटलं बी नव्हतं.
आमचे आम
अचानक काकाने आम्हाला भेट दिली ना इथे.
हे आमचे खास हं. कुठे घेऊन जातील.
काका गावन काका आहेत आमचे, गायक आहेत आणि ऍक्टर आहेत.
हं.
मस्त छानपैकी ऍक्टिंग पण करतात आणि गायनामध्ये पण एक नंबर आहेत आणि गायन पण खूप छानपैकी करतात.
एक दिवस काकांचे गाणे, जुने गाणे आपण ऐकू नक्कीच.
येस.
एक दिवस असं काकांना घरी बोलून आपण गाणे गाण्याचं आहे ना
हो.
नक्की येईल, नक्की येणार.
बेत ठेवू मस्त.
नक्की गाणे आपण
हो नक्की,
हो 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 हो
ऐकू यांचे जुने गाणे सगळे आणि एक भक्तिगीते पण आहेत त्यांच्याकडे भरपूर. तर त्यांनी गायलेले आहे स्टेजवर आणि नाटके पण केलेले आहेत. खूप छानपैकी व्यक्तिमत्व आहे यांचं.
मस्त. आणि आवाज पण खूप छान आहे काकांचा मस्त. तर नक्की आपण एक दिवस त्यांचे गाणे पूर्ण ऐकू आणि एक ब्लॉग नक्की त्यांच्या गाण्याचाच टाकू आपण, है ना.
नक्की नक्की बघा गावन काकांच्या गाण्यांचा एक ब्लॉग नक्की टाकू आम्ही.
धन्यवाद.
तर तुम्ही वाट पहा, आम्ही नक्की टाकू आम्ही व्हिडिओ, तर नक्की सगळ्यांनी बघा.
हो आणि धन्यवाद काका, खूप खूप
धन्यवाद.
हो, तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद. तुम्ही पण व्हिडिओ बघताय आमच्या.
हा हा हा, ना हे आमचे खास आहेत, तर पाय नको पडू.
धन्यवाद धन्यवाद काका.
यांना बोललो इथं चला तरी रात्री घेऊन येतील, रात्री बेरात्री
वाव, धन्यवाद धन्यवाद.
येस येस कधी
आणि
आहे ना.
पण.
काकाने आशीर्वाद सुद्धा दिलाय मला, तर खूप खुशी झाली
हा.
आणि खरंच धाव धावपळ पाठीमागे चिखल.
मला तर.
धावपळ पण भरपूर आहे आणि धावपळी नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये यांचे गाण्याचे व्हिडिओ नक्की आम्ही टाकू. तर नक्की सगळ्यांनी आवर्जून वाट पहा आणि आवर्जून मी पण दाखवेल आणि तुम्ही पण बघा नक्की.
हो. तर आम्ही बाहेर अं, इथं गार्डनला आलेलो आहे मुलांना घेऊन. मुलं पण आतमध्ये खेळतात गार्डन मध्ये. काय एवढं बघताय?
असंच
आणि <laughs> ते काका भेटले अचानक, ते आमचे व्हिडिओ पण बघतात आणि खरंच लय खुशी झाली मला, तर आनंद झाला खूप छान.
खूप छान वाटलं,
आणि काकांनी आशीर्वाद पण दिला असं असं करून.
खूप छान वाटलं.
वाव.
खूप सतत पाहत असतात, ब्लॉग बघत असतात, तर त्यांनी छानपैकी ज्योतीला आशीर्वाद पण दिला. मी तर ओळखत नाही,
हे बघा आमच्या इथलं गार्डन आणि ह्या गार्डनला आम्ही अ, कधी पण येत असतो मुलांना घेऊन. तर ह्याच गार्डनला आलतो आणि काकाची
गाठभेट झाली.
गाठ भेट झाली, भेट झाली. <laughs> काका भेटले अचानक आणि खूप छान गप्पा मारल्या काकांनी, मस्त वाटलं. हो आहेत का?
काय आहे काय सगळं
तर ते बी थांबलेले आहेत. तर त्यांना असं मोबाईल पकडायचं म्हणलं की जीवावर येतंय, जाऊन दे. ते नाजूक आहेत ना, तर त्यांना ते जमत नाही, अं, त्यांना त्रास होतो. नाही असं पकडून मी व्हिडिओ काढत असते. तर कसा वाटलं सगळ्यांना ब्लॉग? आणि आमची त्याच असं गोल गोल <laughs> बघा सगळ्यांनी. आणि तुम्हाला छान वाटलं तर नक्की नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर नक्की करा.
शेअर नक्की करा. धन्यवाद.
बाय.